तर नमस्कार, मुंबईच्या खानावळीत तुमचं स्वागत आहे. तर न खाणारे पालक खातील अशी पालक बनवा. तर तुम्ही बघू शकता आता पालकमध्ये खूप कॅल्शियम असतं आणि हिरवीगार पालक कशी बनवायची आणि पालक ही खूप पौष्टिक असते. तर मुलं खूप खात नाही, तर लोकं वेगवेगळे पराठा करून देतात. ते बघा, इथं कुकर घेतला आहे, त्याच्यात मी लसूण ठेवला आहे आणि इथं मिरच्या शेंगदाणे टाकले आणि स्वच्छ धुवून चिरून निवडून घेतलेली आहे. आता मी कुकरला चांगलं शिजवून घेणार आहे. दोन तीन शिट्ट्यात शेंगदाणे विंगदाणे सगळं बारीक झाले. तर इथं तुम्ही चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं, मिरच्या पण शिजवून घ्यायच्या. हे शिजवून झालेलं आहे, तुम्ही रगडू पण शकता. इथं मी गावरान लसूण घेतला आहे पाच सहा पाकळ्या. तर हा मस्त ठेचून घेणार आहे. इथं तुम्ही ना हे रगडू पण शकता किंवा मिक्सरला लावू शकता. रगडल्यावर खूप टेस्ट येते मिक्सरपेक्षाही. तर मी आता मिक्सरमधनं करून घेणार आहे. हे बघा, मिक्सरला करून घेतले म्हणजे शेंगदाणे विंगदाणे मस्त बारीक होतात, मस्त खायला खूप छान टेस्ट येते. तुम्ही अशीच तडका पण देऊ शकता, पण मी कढईत तडका देणार आहे. बघा, सगळं शेंगदाणे विंगदाणे बारीक झाले. इथं जिरं मोहरी मस्त टाकले तेलात आणि मीठ पण टाकले. आता लसूण ठेचून घेतलेला आहे, तो लसूण मी फोडणीला घातला आहे की तुम्ही माणसांना सालं दिसतात, तर थोडीफार सालं राहिली तरी चालतात, मस्त टेस्ट येते. आता इथं फोडणी घातलेली आहे, मस्तपैकी चांगला तडका बसलेला आहे. फोडणी पण वेगवेगळ्या प्रकारे देतात. तर इथे तुम्ही धना पावडर टाकू शकता, जिरे पावडर वरनं टाकू शकता, हळद पण टाकू शकता आणि एक कोथिंबीर पण टाकू शकता. तरी मी ते कोथिंबीर नाही टाकलेली, धना पावडर आणि जिरे पावडर वरनं टाकली आणि हळद, म्हणजे खूप छान आणि टेस्टी लागते.